माजी मंत्री अर्जुन खोतकर यांनी आज पत्रकार परिषदेदरम्यान विविध विकास कामांचा लेखाजोखाचा पत्रकारांपुढे मांडला आहे. कोट्यवधी रुपये जालना शहरासाठी मतदारसंघासाठी उपलब्ध करून दिली असल्याची माहिती यावेळी त्यांनी दिली. राज्याचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून जालना जिल्ह्याचा सर्वांगीण विकास होत आहे. तर शहर व परिसरातील सिमेंट रस्त्याच्या बांधकामाबद्दल माजी मंत्री अर्जुन खोतकर म्हणाले की जर रस्ते खराब झाले असेल तर संबंधित इंजिनियरची चौकशी करून त्यांच्यावर योग्य ती कारवाई करणार. या पत्रकार परिषदेदरम्यान नाव न घेता खोतकरांनी जालन्याचे काँग्रेसचे आमदार कैलास घोरटायल यांना विकासाबद्दल काही समजत नाही, त्यांची बालबुद्धी असल्याचा खोचक टोला लगावला आहे.
आणि मुख्यमंत्री महोदयांच्या सहकार्याने मी तुम्हाला हे पत्रक देईल. जवळपास 100 कोटी रुपयापेक्षाही जास्तीचा एक 125 कोटीपर्यंतचा निधी आपण रस्ते, दवाखाना, भाजी मार्केट, बाकी इतर बाबी, या सर्व बाबीसाठी आपण या ठिकाणी हा विशेष निधी आणू शकलो याचं मला आत्मिक आणि मनापासून समाधान आहे. मी अगोदरही आपल्याशी बोलताना बोललो होतो की जालना नगरपालिका निर्माण झाल्यानंतर GSTचं अनुदान हे महानगरपालिकेला मिळालं पाहिजे आणि त्या अनुषंगाने मी स्वतः माननीय अजितदादा पवार आणि माननीय मुख्यमंत्री महोदयाशी भेटलो. अजून तो प्रश्न निकाली लागला नाही, परंतु भविष्यामध्ये हा प्रश्न निकाली लागेल आणि GSTचं अनुदान जवळपास आपल्याला महिन्याला 15 कोटी रुपये या ठिकाणी मिळू शकतील. एवढं मोठं आपल्याला आमची अपेक्षा की 15 कोटी आम्हाला या ठिकाणी मिळावेत. 10 कोटी जरी आम्हाला मिळाले तरी खर्च, आजचा खर्च 4 कोटीचा आहे आणि महापालिका पूर्ण पद स्थापना झाल्यानंतर तो कोटी पगार वगैरे सर्व धरून 6 कोटीपर्यंत हा जाईल आणि त्यामुळं 15 कोटी GSTचा परतावा जो काही तुम्हाला मिळणार आहे त्यातून एक बाकी इतर अनुदानाची गरज आपल्या महानगरपालिकेला पुढच्या काळामध्ये GSTचं अनुदान भेटल्यानंतर या ठिकाणी लागणार नाही. ते आलं तर अतिरिक्त होईल, म्हणजे चांगलीच बाब होईल, परंतु हे 15 कोटी मिळावेत यासाठी मी स्वतः प्रयत्नशील आहे. मला समाधान या गोष्टीचे की 70 ते 80 कोटी रुपये आपण DPDCमधून महानगरपालिकेला देऊ शकलो. आपण.